राम राम. आपल्या विश्वचैतन्य चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा हो माय बाप.
एक दृष्टांत सांगितला जातो. कुण्या एका गृहस्थाला तो रस्त्याने जात असताना वाटेमध्ये त्याला एक चमचम करणारा खडा दिसला. फार चमकत होता. आता वास्तविक पाहता तो खडा नव्हता बरं का, ते अनमोल असं रत्न होतं, पण त्याला त्याची पारख नव्हती, त्याला त्याची किंमत माहिती नव्हती, त्याला कळत नव्हतं ते. मग त्याच्या दृष्टीने तो साधारण खडा अशा प्रकारचा होता. त्याला तो चमचम करणारा खडा दिसला, त्यानं तो खडा उचलला, अतिशय चमचम करत होता. विचार करू लागला याचं काय करावं. मग त्याला अतिशय प्रिय असणारी एक त्या जनावरांमध्ये अतिशय प्रिय असणारी एक म्हैस होती. तो तिला रोज धुवून काढायचा, तिला स्वच्छ करायचा, तिचा शृंगार करायचा. त्यानं विचार केला, हा चमचम करणारा खडा माझ्या म्हशीच्या गळ्यात बांधला तर किती शोभून दिसेल. आणि म्हणून त्यानं तो चमचम करणारा खडा त्याच्या म्हशीच्या गळ्यात बांधला. त्याला फार समाधान वाटलं, फार बरं वाटलं त्याला. आता पुढे या जनावरांना घेऊन जात असताना रस्त्यामध्ये एक रत्नापारखी त्या ठिकाणी होता. त्या रत्नापारख्याने लांबूनच पाहिलं, अरे चमचम करणारं रत्न म्हशीच्या गळ्यात बांधलं. तो त्या म्हशीच्या जवळ गेला. गौतम महाराज काही काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका, म्हैस मारणारी नव्हती, सज्जन होते. तिच्या जवळ गेला, ते रत्न त्या ठिकाणी असं असं करून पाहिलं, त्याला कळालं, म्हणे अरे हे तर मोठं रत्न आहे आणि या वेड्यानं म्हशीच्या गळ्यात बांधलं. मग त्याने त्या गुराख्याबरोबर बोलायला सुरुवात केली, म्हणे बाबा हे कुठं मिळालं तुम्हाला? त्याने सांगितलं, चाललो होतो जनावरांना घेऊन रस्त्याने, रस्त्यामध्ये सापडलं, फार बरं वाटलं, फार चांगलं आहे आणि म्हणून माझ्या म्हशीच्या गळ्यात बांधलं. म्हणे फार चांगलं आहे, मला देता का? याची किंमत देतो तुम्हाला, वीस हजार रुपये देतो म्हटलं. किती? वीस हजार रुपये. आता देणारा तो आहे, आपण कशाला कमी करायचे? आता वीस हजार रुपये म्हटल्यानंतर या गुराख्यानं तोंडामध्येच बोट घातलं, म्हटलं अरे बापरे वीस हजार रुपये मिळणार आहे त्याचे. पण आता सामान्य मनुष्य असा असतो, एक किंमत जर समोरच्यानं आपल्याला आपल्या वस्तूची सांगितली तर त्याला असं वाटतं की ज्या अर्थी हा वीस हजार रुपये म्हणतो त्या अर्थी निश्चित त्याची किंमत पंचवीस तीस हजार रुपये असली पाहिजे आणि म्हणूनच हा त्या ठिकाणी वीस हजार रुपये सांगतो. मग तो रत्नापारखी आणखी त्या ठिकाणी वाढवून सांगण्याचा प्रयत्न करतो. हा गुराखी म्हटला नाही, म्हणजे म्हटला आत्ताच द्यायचा नाही, आपण नंतर बघू.
रत्नपारखी तिथून निघून गेला. आता गुराख्यानं मनात विचार केला, आता या चमचम करणाऱ्या खड्याला म्हशीच्या गळ्यात ठेवता कामा नाही, कुणी काढून नेला मग काय करायचं, वीस हजाराचं नुकसान होईल. मग म्हशीच्या गळ्यातून तो चमचम असणारा करणारा खडा काढून घेतला महाराज आणि खिशात ठेवला. आता बदलली बरं जागा त्या खड्याची, म्हशीच्या गळ्यातून कुठं आला? खिशात आला. पुढे एका मित्राला भेटला, विचारलं असं असं मला सापडलं, याची किंमत विचारायची, कुठे गेलं पाहिजे? हा तो म्हटला भाजी मार्केटला. कळेल ना भाजी मार्केटला? नाही, भाजी मार्केटला नाही कळणार, धान्याच्या बाजारात गेलं पाहिजे. कळेल का? नाही. मग कुठे गेलं पाहिजे? सोनाराच्या दुकानात गेलं पाहिजे. रत्न पारख्याकडे गेलं पाहिजे. गावातल्या सोनाराकडे गेला आणि त्याला ते रत्न दाखवलं, त्याने असं असं करून पाहिलं, त्याला कळालं, म्हणे अरे वा, हे तर रत्न आहे अनमोल, कुठे सापडलं, याची किंमत सांगा म्हणे. त्याने ते रत्न पाहिलं, लगेच किंमत सांगून टाकली, याची किंमत पन्नास हजार रुपये. बापरे, गावातला सोनार पन्नास हजार रुपये म्हणतो, नेवाशाच्या सोनाराकडे नेलं पाहिजे. नेवाशाच्या सोनाराकडे गेला, तिथे आणखी जास्त त्याची वाढून किंमत सांगितली. मग नेवाशाच्या सोनाराला हे डावललं महाराज, अहिल्यानगरच्या सोनाराकडे जाऊया. हे का नाही? आता अहमदनगर नाही म्हणायचं, आता काय म्हणायचं? अहिल्यानगर. सरकारने किती चांगली चांगली कामं केली, हे का नाही? औरंगाबादचं नाव छत्रपती संभाजीनगर, आणखी धाराशिव, कशाचं?
उस्मानाबाद,
उस्मानाबादचं धाराशिव, अहमदनगरचं अहिल्यानगर, हे का नाही?
अहिल्यानगर,
आणखीही त्या ठिकाणी बरीच नावं बदलायची बाकी आहेत, लवकरच ती बदलण्यात येतील. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
चला अहिल्यानगरच्या सोनाराकडे जाऊया. अहिल्यानगरच्या सोनाराकडे गेले गेला, तिथे आणखी जास्त किंमत त्या ठिकाणी सांगितली. बऱ्याच ठिकाणी फिरला आणि एके ठिकाणी त्या रत्नाची किंमत एक लाख रुपये सांगितली. बरं का दादा, एक लाख रुपये सांगितले. म्हटलं अरे बापरे, एवढे पैसे त्या ठिकाणी मिळणार आहे त्याचे एक लाख रुपये. ज्यांना सहजासहजी दहा रुपये मिळणं कठीण आहे आणि त्याला एक लाख रुपयाची वस्तू सापडली, आता काय करावं? मग त्याने तोच असणारा त्या ठिकाणी खडा, ते रत्न अतिशय सुरक्षितरित्या घरी आणलं. घरामध्ये गेला, कपाट उघडला, आतलं ड्रावर उघडलं आणि ड्रावर मधल्या सगळ्या शेवटच्या कप्प्यात अतिशय सुरक्षितरित्या ते रत्न त्या ठिकाणी ठेवलं. कपाटाला कुलूप लावलं आणि कुलपाची चावी जाम कटदोऱ्याला बांधून टाकली. आता मी तुम्हाला विचारणार आहे बरं का, मला सांगा, खडा तोच आहे, अगोदर कुठं होता? म्हशीच्या गळ्यात, आणि आता कुठं आहे?
कपाटामध्ये, ड्रावरमध्ये. का बरं म्हशीच्या गळ्यात बांधला होता? चांगला दिसावा म्हणून नाही, मग किंमत कळाली नाही म्हणून. आणि आता ड्रावरमध्ये का ठेवला? किंमत कळाली म्हणून. आणि म्हणून किंमत कळावी लागते आधी, महत्व कळावं लागतं आधी, अनुभव यावा लागतो आधी, आणि मग या सगळ्या गोष्टी होत असतात. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
तसे संत ओळखणं फार अवघड आहे. संत संतांची पारख भक्ताची जाणती दुर्लभ त्यागती, अनेकांशी इतरांना त्या ठिकाणी सहजासहजी कळत नाही. जे संत आहेत त्यांना संत कळतात, जे भक्त आहेत त्यांना भक्त कळतात, आणि देवाला एक संत ओळखता येतात, कारण ते देवाचेच अशा प्रकारचे विशेषत्वाने अंश आहेत किंवा स्वरूप आहेत. देवते संत देवते संत निमित्त त्या प्रतिमा. आणि अशा संतांची त्या ठिकाणी आपल्याला संगत निमिषार्ध जरी त्या ठिकाणी संत संगती घडली तर महाराज आपल्याला सांगतात की वैकुंठामध्ये कल्पांतापर्यंत वास तुम्हाला मिळेल, राहायला मिळेल, मोक्ष त्या ठिकाणी पायाशी लोटांगण घेईल. निमिषार्ध संत संगती वास वैकुंठी कल्पांती मोक्ष पदेती तै विश्रांती बापुडी तुलसीदासजी म्हणतात.